नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. वाई येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1500 ते 3000, सरासरी 2750. लासलगाव 1000 ते 3246, सरासरी 3000. संगमनेर 400 ते 3501, सरासरी 2000. चांदवड 701 ते 3380, सरासरी 2950. मनमाड 1436 ते 3163, सरासरी 2800. पिंपळगाव बसवंत 1100 ते 3399, सरासरी 2950. लासलगाव विंचूर 1200 ते 3153, सरासरी 3000. येवला आंध्रसूल 1250 ते 2931, सरासरी 2800. सातारा 2500 ते 3000, सरासरी 2750. मुंबई 2400 ते 3000, सरासरी 2700. छत्रपती संभाजीनगर 130 ते 2850, सरासरी 2075. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.